आता लगीन आहे आणि लग्नाला माझ्या लीक केल्या आता, म्हणून हो का मला एवढा एवढ्या भाकरी करायच्या आता मला. आता मी भाकरीला सकाळी लवकर बसलते, आता भाकरी माझ्या होत आल्या आता. आणि आता आज तुम्हाला मी का करून दावणार माहीत आहे का? त्या शेवग्याच्या पानाचं मोकळं करून दावणार तुम्हाला मी. पूर्वाला खाऊ वाटलंय म्हणा, शेवग्याच्या पानाचं मोकळं करून दावते मी.
मला चप्पल काढून
माझ्या लेकीला सुकी भाजी खाऊ वाटले ना, म्हणजे मी सारखं करते लेकरावाला, त्यांना खाऊन सवय आहे म्हणून म्हणल्या मला. आणि आई शेवग्याची भाजी करा, मला लय खाऊ वाटला, लय पुण्यात खाऊन कंटाळा आला माझे, ते भाजीपाला खाऊन तुझ्या हातचं खाऊ वाटलं म्हणले आता मी करणार आहे.
माझे तसले तर लेकीचे तसले.
चप्पल.
चला झाले खालून जाऊन का आता शेवग्याची पा आणते पानं, पाला आणते आणि त्याचं मला सुकी भाजी बनवायची आहे. लेकरं माझ्या आल्यात आता पुण्यात लेकी माझ्या, त्यांना आता नाश्त्याला मी तीच करून देणार आहे. आता ह्या शेवग्याच्या पानाची भाजी करायची आपल्याला, मग सुकी भाजी करायची आहे. तो का माझी लेक आली आहे पुण्याहून आणि अनेक वेळा नवरी आहे तिकडं. आणि आज ह्याचे मला म्हटले आई आम्हाला आज भाजीच करून दे म्हणल्या. आता आज आपण ह्याची सुकी भाजी बनवायची आपल्याला बरं का. तेव्हा काही शेतातच झाड आहे हो काही, हो का लेकरं माझ्या आल्या तर आता त्यांना भुका लागल्या, तर आपल्याला आज बनवायला हीच भाजी करायची. आता टाइम झाला जरा नाश्ता केला तर आता दुसऱ्या टायमाला भाजी मी हीच करून देणार लेकरावाला. अगं की तुटलं की ग माय, <laughs> तुटलं की ग. आता झाली हो का आपली भाजी तोडून झाली बरं का. आता भाजी तोडून जाता घरी जायचं आणि ह्याला निसून घ्यायचं आहे. निसून घेऊन मग आपण ह्याची सुकी भाजी बनवू. आता झालं बस झाले का हे काय कुरकुलं भरलंय हो का, बस झालं हो का. बघा कडीपत्त्याचं झाड तेव्हा तुम्हाला इडू दाखवलते का नाही, तेव्हा किती छोटं होतं, आता किती मोठं झालं हो का झाड हो का कडीपत्त्याचं. किती तर कडीपत्ता आहे याला बघा. शेतातले ताजे ताजे दोन पानं घ्यायचं आणि भाजी बनवायचं. थोडं मोठं तेव्हा नव्हतं, त्या पहिल्या इडूत नव्हतं. चला ग चला निवडा पटापट, चला तुम्हाला भाजी करून देते या. चला ग या या ग, ऊन झालं तुम्हाला पटकन भुका लागल्या का? मग चला ग माझ्या गप्पन खा देते तुम्हाला सुकी भाजी करते. भाकरी तर केली मी आता, आता फक्त सुकी भाजी करून देते तुम्हाला. चला आता मी ही डाळ धुवून घेतली मसुरीची. आता आपल्याला मसुरीच्या डाळीत बनवायची आहे ती भाजी बरं का, शेवग्याची मसुरीच्या डाळीत बनवायची आहे.
हे काही टमाटर, हे काही मिरचू आणि थोडी शेंगाची चटणी, हे काही कांदा, हे काही कढीपत्ता आणि ही मीठ आणि हे काही जिरा आणि हे काही मोहरी आणि हे आपल्याला ही शेवग्याची भाजी आणि हे काही मसूरची डाळ ह्याच्यात आपल्याला घालून बनवायची आहे. आता आता बघा कसं बनवायचं, ह्याच्यात घालून बनवायची आहे आपल्याला. आता तेल टाकून घेते मी, तेल आहे का इथं, तेल टाकते मी. हे काही मोहरी, ही थोडीशी जिरे, थोडा कढीपत्ता. आता आपण थोडा कांदा टाकू. हे कांदा कांदा आता कांदा मऊ झाला, थोडं आता टमाटर टाकून घ्यायचं. टमाटर थोडं मीठ टाकते मी. टमाटर मऊ झाले, आता आपण हो का मिरचू टाकून घेऊन घेऊ आणि चटणी हो का डाळ डाळ टाकून घेऊ. डाळ टाकू आपण आता लगेच भाजी टाकून घेते आता डाळीमध्ये.
राहू दे आता, हळद नाही.
आपण थोडी हळद टाकू याच्यामध्ये. हा हो का, थोडी टाकायची हळद उगं बस. आता भाजी टाकून घेऊया आपण. ही भाजी मी काय केली, धुवून का नाही उकडून पिळले हिला, थोडंसं उगं पाण्यातून उकडून घेऊन पिळायचं, जरासं उकडून पिळून घ्यायचं असं.
आता.
जराशी भाजी का नाही पाण्यात पहिलं शिजवून घ्यायचं आणि तिला पिळून घ्यायचं, शिजवून घेऊन पिळून घ्यायचं.
पाय घाण होते ते.
झाली भा हे झाली का सुकी भाजी झाली. आता मी उतरून घेते आता. हो का झाली भाजी. सर चला जेवून घेऊ चला आता मी झाकून घेते जरा आता. झालं आपली हो काही सुकी भाजी. आता सुकी भाजी झाली, आता मी उतरून घेऊ आली बरं का. आता जेवायची आपल्याला.
ए, पागल.
हम्म.
काकू सुरू केली
मागं
माग सरक, माग सरक.
थांबा आणि कुणाला कंपनी सांगा, मी देते. हा, मी नंतर जेवते, तुम्हाला सगळ्याला देऊन जेवते बरं का मी.
हे की दे ते वहिनीला दे.
आपण बी तसंच होतं रे ज्ञान.
वाव,
ज्ञान आपलं बी तसंच होतं या.
कसं आहे?
म्हातार नाम नाम करायचं. काय की आमचे लेकरं मोठमोठे भट झाले आता, नवरे लेका
थांबा, तळलेल्या मिरच्या देते माय.
आत्याला दे.
नवऱ्याच्या बा लेकराच्या बायका कधी असं की करीत नाही तर बाबा.
हां जाग आता ए माय ककडी तळलेली मिरची सगळं सगळ्या कांदा पोचलाय का सगळ्याला?
हम्म.
हाय हाय.
हां मग सगळेजण घ्या, मी नंतर जेवते. हा म्हणजे मला जेवायला येत नाही. त्याला भाकर जवळ कर की माय, तिकडे तिकडे भाकर जवळ कर त्याला. हां भाकर जवळ कर.
किती छान झाली आहे भाजी. कशाची आहे?
भाजी कधी झाली अगं?
छान झाले.
झाल्या का?
हा.
तुम्हाला लय खाऊ वाटला त्या म्हणते ती माझ्या पुण्याहून लिहिक्याला आता मला म्हणल्या भाजीच करून दे आई तुझ्या हातची म्हणल्या, म्हणून ह्यांना भाजी त्याने लहानपणी खाल्लं होत्या, भाजी मी केलीच नव्हती इतक्या दिवस.
हा. छान झाले.
झाल्या का नाही? मग तसं तर सिटीला कुठलं मिळतं हे?
नाही मिळत तुझं.
हा शेवगा मिळत नाही सिटीला. हो काही नाथ आहे बघा माझी, तिला जेवायला बी नाही तर रानात बसून. एक पाणी कोण वाजवायला रे? हा
पाणी आहे ते पाणी. पाणी. हम्म, ते मामा करून देत्या, जा मामाकडे.
पाणी देऊ का माय? पाणी देते थांबा थांबा देते पाणी.
मिरची तिखट आहे मायले.
तिकट का?
देत देत. झालं का?
शेतातली मिरची तिखट तिखट आहे ग बाई, काय करावं
काकूला जा. मामाकडे जा, मामाकडे जा तिकडे.
मला काय म्हणत असं ग. घ्या रे पाणी. कुणाला पाहिजे? तुला आरशी पाणी पाहिजे का माय?
मला पाहिजे. हे घ्या भाजी खावा.
तुलाही पाहिजे का माय? ठेव का माय. या जेवायला सगळे, या सगळे जेवायला या.
या जेवायला. हे पाणी शेतातलं आमच्या हिटीचं.
ककडी ककड्या लय ककड्या आहेत तिकडे.
हे या ककडी.
हा या सगळेजण दुपारचं जेवण चालू आहे, या जेवायला सगळेजण.
दुसरं पान पण कवळं पान, कवळं.
शुभमला पाणी देऊ माय. शुभमला
इकडे सासू.
झाले आता का भाजी आम्ही निसून घेतली आता. सगळा भाजी सगळी निसून झाली आता. आता मी ह्याला आता आपण सुकी भाजी करू. झालं आता, चला सरका झालं आता. गरम मधून ती प्लेट आणजा नाही, प्लेट आणजा मधून.